कारल्याची भाजी म्हटलं की लहान मुलेच काय मोठेसुद्धा नाक मुरडतात, पण आज मी काही टिप्स सांगणार आहे, त्यामुळे तुमचीसुद्धा कारल्याची भाजी अजिबात कडू होणार नाही आणि सर्वजण आवडीने खातील. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो कारले घेतले आहेत. कारलेचा मागचा आणि पुढचा देठाचा पार्ट कट करून घ्यायचा आहे व नंतर याच्या गोल गोल अशा चकत्या बनवून घ्यायच्या आहेत. चकत्या बनवून घेतल्यामुळे कारल्याची भाजी पटकन शिजते, जास्त वेळ लागत नाही. आणि याच्यातील मधला जो बियांचा पार्ट आहे तो पूर्णपणे काढून टाकायचा आहे, म्हणजे कारल्याचा कडूपणा थोडाफार कमी होतो. अशाच पद्धतीने इथे मी सर्व कारली कट करून घेत आहे. नंतर याच्यात आपल्याला एक चमचाभर एवढं मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद आणि मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पंधरा मिनिटासाठी असं झाकण ठेवून साईडला ठेवायचं आहे. यामुळे कारल्यातील थोडासा कडीपा कडूपणा कमी होतो. आता भाजी बनवण्यासाठी ते सुकं खोबरं घेतलं आहे. याच्यात आता सात आठ लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालायचं आहे. याचं आपल्याला कोरडंच वाटण बनवायचं आहे, पाणी घालायचं नाही. ही भाजी टिफिनला तुम्ही बनवू शकता, पटकन तयार होते आणि एकदम खायला टेस्टी लागते. इकडे पंधरा मिनिटे झाले आहेत. आता एक कारल्याची फोडी आहे ती मी थोडेसे पिळून घेणार आहे, म्हणजे त्यातील कडूपणा कमी होतो. काही जण धुवूनसुद्धा घेतात, पण धुवून घेतल्यामुळे त्यातील पूर्ण जीवनसत्वे नाहीशी होतात, त्यामुळे थोडंसंच पिळून घ्यायचं आहे, म्हणजे कडूपणासुद्धा कमी होतो. कढई गरम झाली आहे, त्याच्यात तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घातले आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला आहे. कांदा छान परतवून घ्यायचा आहे. नंतर याच्यात आपल्याला बनवलेलं वाटण घालायचं आहे. वाटणसुद्धा आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. नंतर याच्यात आपल्याला आता काही मसाले घालायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा हळद घालत आहे. हळदीमुळे सुद्धा कारल्याचा कडूपणा कमी होतो, त्यामुळे हळद थोडीशी जास्तच वापरायची आहे. एक चमचाभर काळं तिखट किंवा घरगुती काळा मसाला घातला आहे. एक चमचा लाल मिरची पावडर घातली आहे आणि एक चमचा इथे मी गरम मसाला घातला आहे. कारल्याच्या भाजीमध्ये तुम्ही मॅगी मसाला जर घातला तर टेस्ट आणखी वाढते आणि मुलेसुद्धा आवडीने खातात. मसाला छान परतवून झाल्यानंतर कारल्याच्या फोडी घालायच्या आहेत आणि आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला कारल्याच्या फोडीला व्यवस्थित कोटिंग झाला पाहिजे.
छान असं मिक्स करून घेतलं आहे. नंतर याच्यात आता चवीपुरतं मीठ घातलं आहे. मीठ घालून एक दोन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवून पाच मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर वाफ काढल्यानंतर याच्यात थोडासा गूळ घातला आहे आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. गूळ आणि लिंबाचा रस घातल्यामुळे कारल्यातील बराचसा कडूपणा निघून जातो. नंतर कारले खाताना अजिबात कडू लागत नाही. आता इथे मी थोडंसं गरम पाणी याच्यात घातलं आहे आणि एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाण्या घातल्यामुळे भाजीला कलर पण छान येतो आणि भाजी आपली शिजण्यासाठी त्याचा उपयोग होतो. जास्त पाणी घालायची गरज नाही, कारण आपण थोडीशी सुकीच भाजी बनवत आहोत. तर इथे बघू शकता भाजी आपली व्यवस्थित शिजली आहे. आता शेवटी याच्यात दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. छान एकदा मिक्स करून घेतलं आहे. तर चमचमीत अशी टिफिनसाठी आपली कारल्याची भाजी बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि या पद्धतीने तुम्ही सुद्धा कारल्याची भाजी नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.